नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे शिमला मिरची आणि टोमॅटो उकळत्या पाण्यात घालून तर पहा. छान 4-5 शिमला मिरची आहे, छोटे छोटे आहेत आणि 2 छोटे टोमॅटो. यापासून आपल्याला चटकदार रेसिपी बनवायची आहे. नक्कीच तुम्ही कधी पाहिली नसेल उकळत्या पाण्यात शिमला मिरची आणि टोमॅटो घालून. एकदा करून तर पहा, तोंडाला नक्कीच चव देणारी रेसिपी आहे. आता आपल्याला व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पहा म्हणजे कळेल. कढईमध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो घालून घ्यायचे आहे आणि शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. छान गदगदा उकळी आली का टोमॅटोची सालही निघते पहा टोमॅटो उकडल्यानंतर, आणि आपली शिमला मिरचीसुद्धा वेगळा कलर होतो. तर आपल्याला समजायचं का झालेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला हे पहा, थोडीशी टोचा मारल्यानंतर कळतं आपल्याला का शिमला मिरची आणि टोमॅटो शिजलेले आहेत. पूर्ण शिजवायचे नाही, 80% शिजवायचे आहेत. आता आपण थंड करून घेऊ. त्याकरिता कढईमधून काढून घ्यायचे पाण्यामधून आणि थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर पुढे काय करायचं नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी वेगळी रेसिपी आहे. आता त्याच्यासाठी कांदे घेतले आहेत मोठे 2 आणि छान आपल्या लसूण पाकळ्या आहेत, ठेचून घ्यायच्या, त्या बारीक वाटायच्या नाही. त्याच्यानंतर आपल्याला 2 मोठे कांदे आहेत ते सुद्धा बारीक कापून घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्ही ही रेसिपी पाहिली तर तुमच्याकडे ढोबळी मिरची असली किंवा सिमला मिरची म्हणतात तर पटकन करायला घ्याल. ही रेसिपी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावायला, टिफिनला अगदी उत्तम पर्याय, कारण झटपट होते, काहीही वेळ लागत नाही आणि तेवढीच चवीला अप्रतिम लागते. आता कांदा बारीक कापून झालेले आहे. आपले टोमॅटोचं साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर मिरचीची सुद्धा आपण देठं काढून आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
हे पहा, काहीही वेळ न लागता झटपट बियासुद्धा निघतात आणि मिक्सरचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाही आहे. त्याकरता काय करायचं आहे हे पहा, असं सगळं काढून घेते मी मिरचीचं बिया. अगोदर बिया टाकल्या का थोड्या तोंडात येतात, शिजल्या नाही तर. हे पहा, आणि चटकदार रेसिपी बनवायचे यासाठी आपण बिया काढून टाकलेल्या आहेत. सुरीने बारीक थोडं कापून घ्यायचं, शिजलेलं तर आहेच. आता काय करायचं आहे पुढे आपण पाहू. मैत्रिणींनो, खूप सारी रेसिपी आहेत ढोबळी मिरचीची, शिमला मिरचीची, त्यातलीच वेगळा प्रकार आहे. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का हे सुद्धा सांगा, कमेंटमध्ये जरूर कळवा कशा वाटल्या, कुठून पाहता तुम्ही, आणि तुमचं घरचं चॅनल असल्यासारखंच मला सांगत जा. मला वाचायला खूप आवडतं कमेंट आलेल्या. आता वरवंटा घ्यायचा आहे. तुमच्याकडे वरवंटा नसला तर छोटासा दगड किंवा खलबत्त्याचा दांडा ह्याने सुद्धा तुम्ही ठेचू शकता. आपल्याला मिक्सरचा वापर न केल्यामुळे असं ठेचून घ्यायचं आहे. हे आहे आपल्या ढोबळी मिरचीचा ठेचा. खरंच अप्रतिम होतो हा ठेचा. कधी तुम्ही केलाय का? केला असला तर तुमची पद्धतसुद्धा मला सांगा का कोणत्या पद्धतीत केला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला ठेचूनच घ्यायचा आहे छान असा. शिजल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही ठेचून घ्यायला. हे पहा, बारीक झालेलं आहे आणि आपण सगळं एकत्र बाजू वेगवेगळं ठेवलेलं आहे. पुढे आपण आता कढई ठेवू आणि त्याच्यात तेल घालून घेऊ. वेगळं वेगळं याच्यासाठी ठेवलेलं आहे का आपल्याला एकत्र घालायचं नाही आहे ते. हे पहा, जिरी मोहरीची खमंग फोडणी द्यायची आहे. कढीपत्ताही घालायचा आहे आणि आपण भरपूर ठेचलेला लसूण, गावरान आहे तो, त्यामुळे त्याची सालही काढलेली नाही. गावरान लसणाची साल नाही काढली तरी तोंडामध्ये काही कडक वगैरे लागत नाही, आपोआप शिजली जाते ती. आणि आपण कांदा घेतलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे परतायला आणि मऊसूद होतोपर्यंत परतायचा आहे, कलर बदलस तोपर्यंत.
आता कलर बदलायला वेळ लागेल त्याकरिता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पटकन कांदा शिजलाही जातो, परतला जातो आणि त्याचा कलरही बदली होतो. आता परतल्यानंतर हे पहा झालेला आहे, कांद्याचा कलरही बदललेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे बाजूला. आता काही मसाले घालून घेऊ. हळद, लाल तिखट मसाला आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे आहे घरगुती मसाला थोडासा. तुमच्या तिखटाच्या अंदाजाने घाला, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडतं. आणि हा घातलेला आहे मी ठेचा. ठेचा कसला घातलेला आहे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर याचा 1 चमचाभर ठेचा घातलेला आहे. तुम्हाला तिखट आवडत असलं तर जास्तही घालू शकता. तिखटाचं प्रमाण किंवा मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसारच घाला मैत्रिणींनो. आता झालेलं आहे परतून, त्याच्यात आधीवर आपण टॅमॅटो घालून घेऊ. तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणून वेगवेगळं ठेवलं होतं. आता तो परतल्यानंतर आपलं शिमला मिरचीचा ठेचा आहे तो सुद्धा त्याच्यात घालायचा आहे. हाय का नाही भन्नाट रेसिपी? नक्कीच 2 चपात्या जास्त खाल तुम्ही, इतकी छान होते टेस्टीला आणि वेगळा प्रकार असल्यामुळे चवीतही फरक पडतो. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. थोडंसं वरून आता मीठ घालते, पहिलंही मीठ घातलेलं आहे आपण, आणि कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आपण कांद्यासाठी मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवूनच थोडंसं मीठ घालायचं. आणि वाफ दिलेली आहे म्हणून एकदम मस्त करारी अशी आपली ढोबळी मिरचीची रेसिपी झालेली आहे. आता वाढून घ्यायची आहे आणि खायची आहे. चटकदार ढोबळी मिरचीची रेसिपी नक्की करून पहा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणींनो, तुम्ही कमेंट केली तर वाचायला इतका आनंद होतो का, काही मस्त मस्त कमेंट असतात आणि तेवढाच चटकदार झालेला ठेचा ते सुद्धा तुम्हाला आवडणार आहे. करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.